अरे या काय खेळता तुम्ही? चला बोरा खायला. बोरा किती पिकल्यान? अशी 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 बोरा पिकल्यान. ए यांच्या शेतावर जाम भरी बोर हे ते बोरी जाव.
चला चला, अरे मस्त लागते, गोड गोड लागते.
चला मग.
चला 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 चला
चला. ए मित्रा चल. ए तू पुढे राही रे, तुला माहिती आहे ना.
चला पुढे रे, ड्रायव्हर रे, ड्रायव्हर कोण टाकून नाही रे.
तू तुम्हाला आणलाय पण मला अर्धा हिस्सा द्यायला लागल.
अरे
हे बोलत ना की बोर जाम गोड आहे.
ए थांबा थांबा, जाऊ नका. ते बरोबर भूत रे इथं, त्या तुम्हाला जिवंतच मारून खाल. जाऊ नका तिकडं, चला तिकडं. यांना कुठे नेन मी? एवढी बोरा गोड लागत यान. उद्या त्यांना एकटाच खाणे येन, यांना मराय न्यायचो नाही मी.
ए थांबा, आमच्या शेतावर बोर हे ती फार गोड लागते.
चल मग ते बरी जाऊ.
चला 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 चला.
चला चला.
ही पाय बोर ही ती फार गोड लागते.
लगीन कराय मी तयार हाय आवाजू ग तुरतुरी.
फारशी गोड लागत.
लगीन कराय मी तयार हाय आवाजू ग तुरतुरी.
ये रे, अरे शिरवणी बोरा. ए घे लवकर.
आया वाकडे केसांची पोरी मला पाहिजे, वाकडे केसांची पोरी.
अरे हिसा फार गोड लागते, फक्त घे लवकर.
आया वाकडे केसांची पोरी मला पाहिजे, वाकडे केसांची पोरी.
ए खिशात दाब. आई इपाय इपाय इपाय.
आया काली ना बुरी र बाबा,
अरे पडली पडली.
आया वाकडे केसांची पोरी.
होतो बाय खुशाल बसून राहिलाय.
ए बोरा विसाय नाही तर पाव विसा पण नाही देणार तुला.
खरा खरा.
अरे लगेच
ए मी तुम्हाला आणलाय, मला नाही दिली ते पहा, मला अर्धा हिस्साच पाहिजे.
बोरा विसतील तेव्हाच बोरा द्यायचा, बोराचे बिहो नाही देणार.
थांब थांब, येता मग बोरा विसाय.
ये, ये, ये.
अबो ये पाय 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 ये पाय पाय
यो पाय हो जे पाय.
हे बोरा चोरू नका.
अरे ये पाय पाय पाय.
ए करू नका रे. ओय चोरी तो यो
बोरा पडत धडपडत म्हणून असं हिवट्यात.
विकास.
हे पिशवीत टाका था बोरा सगळी.
या पाय या बारका पर पाय टाका.
पिशवीत टाका, पिशवीत टाका.
या पिशवीने मिला रे आहे याच्यात घ्या.
अरे यो पहा बोरा चोरी तो.
कोण तो रे?
अरे होतो पाय होतो पाय खुशा होतो पाय. अरे होतो पाय होतो पाय घेऊन पण नाही धावा.
अरे होतो पाय घेऊन पडला. अरे होतो होतो पाय.
अरे अरे थांबा. आईच्या गावात अरे त्याने आखी बोरा पलवली ना आता खाया काय मला आयटमला द्यायची होता ती पण नाही द्या शिवा देत असेल वाट लागली.
अरे मला दिली ती होती. आता मी आता मी घरात गेलो तिकड चल.
नाही बोरा मागणार बोरा आता बरा रेंकू त्याला भेटला तर मी त्याला लात मारून
आता आता भेटला ना
कार वाई शिवा देत असेल.
ये उलट्या त्याच्या त्याच्या कानावर टेकली सांग सांग टेकली
हे पाय, हे उजवा हे डावा हे. असे ते ना तर.
सांग.
तुला झाडावर बसून बोरा खायला लागलाय.
अरे तीच काम काढू खरा
तीच काम करू अरे त्याचा उगाच नाही उगाच रे हळूहळू जा लागल हळूहळू जा लागल.
ते उगाच त्या उगाच उगाच
तुमच्या वावरात गेलो पलटतो.
कोण राहिला?
तुझी तू खालीस ना आमची घेऊन पडलास.
मला तुम्ही ना अर्धा हिस्सा दिला नाही तेव्हा मी घेऊन पडलो.
देतो ना आम्ही मग पल्लास कशाला
तर तुम्ही खोटं कशाला बोलत मग? का दिया तू नाही पाव हिस्सा पण सांगे दिया तू नाही,
ते ये सांगत ते त्यांना सांगतास.
तेव्हा मी घेऊन पडलो.
तुझी ती बोरा खालीस आता आमची तरी दे असेल नसेल ती दे लवकर दे लवकर दे ना कधी देशील उद्याला.
देताव ना, देताव ना. थांब ना तिकडं, थांब ना तिकडं, थांबा ना तिकडं.
अरे पण दे ना नाही तर घेऊ कुठे ना इपा आमची गँग इपा गँग.
आमचे
थांबा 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 तिकडं, थांबा तिकडं.
जास्ती बोलू नका इकडे नाही काही इकडे ना.
अरे एवढी मोठी गँग मी का घाबरून त्यांना अशी शेपाटून लावली, झटके घाबरलो मी.
अरे काय बोलतोस रे काय बोलतो त्याला ना आपल्या इकडे बोलू.
अरे ना फीस कुठं.
हा हा चला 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 हा मी बोलतो इकडे रे तुला बसण्याची इकडे ना इकडे ना
चला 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 कोण बोलवेल तू बोलव.
काय बस सांगतो, काय बोरा पाहिजे घरात बोरा खा, माझा पोट फुगला.
चला तिकडे इकडे ना इकडे ना. ए तुबडवा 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 ए तुबडवा तुबडवा ए बसला काय रगत ए रगत अरे तो बोलला ए बोलला पाठी लागाय पाठी लागाय ए लागाय पाठी.
यांची खाली बोरा नाही महा वाईट पोरा. आता परत नाही कोणाची खाणार बोरा. आंबट बोरा ना वाईटुने पोरा, यांच्या मागे कधी लागू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि कमेंट आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.